नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन छानशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथे बघा सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ। आज इथे आपण सुंदर अशी बाहीवरती डिझाईन बनवणार आहोत। डिझाईन बनवण्यासाठी एका साईडचा मी छोटासा बघा जेवढा मी पन्ना घेतलेला आहे तो बघा, इथे त्याची लेंथ उंची मापूनच मी घेतलेला आहे बघा तो। आणि इथे काट आपले हे पूर्णपणे 4 इंचाचे तयार व्हावे अशा पद्धतीप्रमाणे मी कटिंग करून घेतले। आता जो पन्ना आहे तो पन्ना पूर्णपणे मध्यभागावरून मी दोन्ही सेम मार्जिनमध्ये मी कट करून घेतले। आता मार्जिनमध्ये कट करून झाल्यानंतर त्याचे दोन्हीचे मध्यभाग काढून घ्यायचे। इथे आपल्याला सुंदर अशी पफ बाही बनवायची। आता पफ बाही बनवताना बरेचसेच प्रॉब्लेम्स काय येतात की बाही घातल्यानंतर बऱ्याचशाच वेळेला काय होतं की एका साईडला येते किंवा पाठीमागच्या साईडला पफ जातो किंवा बऱ्याचशा वेळा प्लेट्स मागे पुढे होतात. त्या मागे पुढे होऊ नये त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण इथे जोडायची सुद्धा मी सांगणार आहे ब्लाऊजवरती कशा पद्धतीप्रमाणे। तर जे आपण ब्लाऊजचा कपडा आहे तो अशा पद्धतीप्रमाणे थोडा थोडा मी मध्यभागावरून कट करून दोन्ही साईडला सेम त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घ्यायचा। आता जेवढी बाही तुमची असेल त्याच्या डबल आपण कपडा घ्यायचा। आता बाही इथे बघा हा माझ्याकडे 42 छातीचा ब्लाऊज आहे। 42 म्हटल्यानंतर 10.5ची घडी, त्याच्यानंतर अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे ही 11ची घडी टाकून बाहीचं कटिंग करायचं। बाहीचं कटिंग नॉर्मली जसं करतो त्या पद्धतीप्रमाणे सोप्या ह्याच्यात आपण कटिंग करून घ्यायचं अस्तरवरती। पहिल्यांदा अस्तरवरती कटिंग करून घेतल्यानंतर मी मगाशी सांगितलं साडीचा जो पन्ना होता त्याच्या एका साईडचा मी काढून घेतला। एका साईडचा काढून झाल्यानंतर इथे काय करायचं आपल्याला, तो भाग आहे ना त्या भागावरती आपण हा जो पन्ना आहे त्याच्यावरती दोन्ही भागावरती सेम त्या पद्धतीप्रमाणे आपण थोडे थोडे कट करून व्यवस्थित जोडून घेतलेले आहेत बघा। आता मी एक भाग तुम्हाला पूर्णपणे एक बाही पूर्णपणे कशा पद्धतीप्रमाणे शिवायची हे तुम्हाला मी इथं दाखवणार आहे बघा। आता मी दोन्ही जोडून घेतले। जोडून घेतल्यानंतर मध्यभागावरती इथे बघा मी मगाशी मार्किंग करून घेतलं। आता मध्यभागावरती मार्किंग केल्यानंतर 2-2 इंचावरती अशा पद्धतीप्रमाणे आपला जेवढा जांभळा कलरचा कापड आहे तिथंपर्यंत आपण मार्किंग करून घ्यायचं। किती प्लेट्स पडतात इथे माझ्या 5-5 प्लेट्स पडतात बघा। म्हणजे मार्किंग जे मध्यभाग काढलेला आहे त्याच्या मार्किंगच्या पुढे 5 इंच त्या साईडला आणि सेम ह्या साईडला सुद्धा 5-5 इंचाचं मार्किंग म्हणजे 2-2 इंचाच्या प्लेट्स 5 पडतात। तर अशा पद्धतीप्रमाणे 2-2 इंचाच्या ज्या प्लेट्स आपण पकडलेल्या आहेत त्या एकावर एक अशा पद्धतीप्रमाणे उचलायच्या आणि ठेवत जायचं आहे। वरती मात्र व्यवस्थित हाताने एका हाताने आता उजव्या हातामध्ये आपण प्लेटचं मार्किंग करायचं आणि डाव्या हातामध्ये आपल्याला अशा पद्धतीप्रमाणे ही ठेवून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे, म्हणजे त्या प्लेट्स आपल्या एकसारख्या येतात बघा।
आता सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण काय करायचं, सेम आपण ह्या साईडला, आता आपल्या ह्या प्लेट्स डाव्या साईडच्या झाल्या, आता उजव्या साईडच्या टाकायला घ्यायच्या। उजव्या साईडच्या प्लेट्स टाकताना बघा सेम त्याच पद्धतीप्रमाणे 2-2 इंचाचं जे मार्किंग केलं होतं ते पकडायचं आणि एक प्लेट टाकल्यानंतर दुसरी प्लेट घ्यायची आणि त्याच्यावरती ठेवायची, परत तिसरी घ्यायची, परत चौथी घ्यायची। अशा पद्धतीप्रमाणे एकसारख्या प्लेट्स आपल्या ह्या आल्या पाहिजेत। फक्त प्लेट्स टाकताना काय दक्षता घ्यायची, प्लेट्स ह्या व्यवस्थित आपल्या आल्या पाहिजेत। आपल्याला बऱ्याचशाच वेळेला वाटतं की प्लेट्स आपल्या ह्या व्यवस्थित आले आहेत, झालेले आहेत, व्यवस्थित बाही तयार, पण नेमका प्रॉब्लेम कुठे येतो मैत्रिणींनो, प्लेट्स टाकून झाल्यानंतर वरच्या पण प्लेट्स आपल्या सेम त्याच पद्धतीप्रमाणे ह्या दिसल्या पाहिजेत। आता इथे बघा आपण एकावर एक घेतल्या, हे बघा आता इथे प्लेट्स आपण सगळ्या एकावर एक घेऊन मध्यभागावरती पूर्णपणे एक शिलाई करून घेतली। आता शिलाई करून झाल्यानंतर ह्या सगळ्या वरच्या प्लेट्स बघा कशा पण झालेल्या आहेत, कशा पण झालेल्या आहेत। तर आता काय करायचं आपण ह्या अशा पद्धतीप्रमाणे थोडं थोडं मार्जिन पकडत तुम्ही ह्या प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि वरून एक फक्त शिलाई करून घ्यायची। प्लेट्स फक्त प्लेट्स पूर्णपणे आपल्या ह्या एकसारख्या आल्या पाहिजेत बघा। मार्जिन फक्त व्यवस्थित प्लेट्समधलं पकडून व्यवस्थित त्याच्यावरती शिलाई करून घ्यायची आहे। इथे बघा आता इथे बघा आपण ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत त्याच्यावरती आपल्याला शिलाई करायची आहे। ते शिलाई करताना आपण ज्या प्लेट्समधले मार्जिन आपण पकडलेले आहे ते प्लेट्सचं मार्जिन व्यवस्थित एकसारखं आलं पाहिजे। जर का कुठे जरी प्लेट्समध्ये म्हणजे समजा तुमच्या प्लेट्समध्ये एखाद्या वेळेस फुगा वगैरे येऊ शकतो तर व्यवस्थित करून घ्यायचा आणि मगच आपण प्लेट्सवरती शिलाई करून घ्यायची। आता इथे मी व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे बघा। शिलाई करून झाल्यानंतर जे मगाशी आपण काट कट केले होते ते काटचे खाली मार्जिन मी अर्धा इंच जास्तच बघा तुम्हाला दिसत असेल जांभळ्या कलरचं सोडलेलंच होतं। त्याच्यानंतर वरती पण मी अर्धा इंच ते मोरपंखी जास्तच घेतलेलं आहे, कारण की 4 इंचाचेच काट आहेत तर आपल्याला 4 इंचाचे काट पूर्ण तयार हवेत, तर वरती अर्धा इंच खाली अर्धा इंच अशा पद्धतीप्रमाणे ते काटाची आपल्याला उंची आहे ती 5 इंचच घ्यायची आहे। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी सरळ भागावरती सरळ काट ठेवले आणि हे जोडून घेतले। आत्ताच इथे आपण बाहीला काही करायचं नाही आहे, आपली पूर्णपणे ज्या वेळेला बाही आपण आता इथे काय करायचं बघा, मी मगाशी तुम्हाला सांगितल्या पद्धतीप्रमाणे अस्तरवरती आपण बाही कट करून घेतली। मला इथे 9 इंचाची बाही हवी तयार बाही, मग इथे 10 इंचा पद्धतीप्रमाणे मी अस्तरच्या भागावरती कट करून घेतलं। तर अस्तरचा मध्यभाग, आता आपण बाही कट केली आहे त्याचा मध्यभाग म्हणजे अस्तरचा जो मध्यभाग आहे आणि आपण ज्या प्लेट्स टाकल्या त्या प्लेट्सचा मध्यभाग अशा पद्धतीप्रमाणे व्यवस्थित दोन्ही भाग जुळवून ठेवायचे, खाली व्यवस्थित खाली पण बघा, इथे लक्षात काय घ्यायचं, खाली पण आपले व्यवस्थित अर्धा इंच जे आपण खाली सोडलं होतं ते पूर्णपणे अर्धा इंच आपलं व्यवस्थित शिलाईमध्ये दबलं गेलं पाहिजे। अशा पद्धतीप्रमाणे आपण शिलाईसुद्धा करून घ्यायची खालच्या भागावरती। आता परत काय करायचं आपण, इथे बघा अस्तर आतमध्ये पलटी करायचं आणि फक्त काठावरती पूर्णपणे एक दाबटीप देऊन घ्यायची आहे। हे बघा, आता दाबटीप देऊन झाल्यानंतर इथे काय झालं बघा, जे मोरपंखीचे प्लेट्स होती ती अशी वरती दिसायला लागली, तर आपण काय करायचं, ती त्यावरती दबून आपण पुन्हा एकदा शिलाई करून घ्यायची, नाहीतर ती वरती त्याच्यावरती आपण ती प्लेट्सवरती अशा पद्धतीप्रमाणे तिथे फुगा आल्यासारखं दिसणार, तर ती व्यवस्थित दिसणार नाही, तर त्याच्यामुळे ती प्लेट्स मी खाली दबून त्याच्यावरती शिलाई करून घेतली। आता आतून पूर्णपणे आपण अस्तरवरती पूर्णपणे शिलाई करून घेऊया। हे बघा, जेवढं आपण अस्तरला पूर्णपणे हा आकार दिलेला आहे, फक्त पुढचा आकार आता आपण कट केलेला नाही आहे। आता तो आकार कसा कट करायचा, आता हा बाहीवरती अस्तर जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन होतं ते व्यवस्थित मेन फॅब्रिक तर ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि दोन्ही बाही आपण पहिल्यांदा जोडून तयार करून घ्यायच्या। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर असं मध्यभागावरती किती सुंदर असा आपला जांभळ्या कलरच्या साडीचा हा सुंदर प्लेटचा पप आलेला आहे बघा। आता इथे काय करायचं, आता दोन्ही भाग सरळ भागावरती सरळ ठेवून घ्यायचे। आता मगाशी मी तुम्हाला इथे बघा अस्तरच्या भागावरती जे मार्किंग केलेलं होतं, आता ते मार्किंग व्यवस्थित मी करून घेतलं डार्क ह्याच्यात आणि दोन्ही भागावरचं व्यवस्थित हा पुढचा बाहीचा आकार कट करून घेतलेला आहे। दोन्हीवरती पण लिहून ठेवायचा आपण फ्रंटचा भाग म्हणून। आता दोन्हीवरती मी लिहून ठेवलं। आता त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, आपण आता आम्ही पाठीमागच्या भागाचा हा व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे काल, त्याच्यासाठी पाहिला नसेल तर तुम्ही नक्की पहा। आता त्याच्यानंतर इथे बघा मध्यभागावरती आपण व्यवस्थित मध्यभागावरती जो प्लेटचा मध्यभाग आहे आणि आपला शोल्डर आहे त्या शोल्डरवरती पूर्णपणे आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचा, एक पिन लावायची, म्हणजे आपला पपचा मगाशी मी तुम्हाला सांगितलं मी मार्किंग करून घेतलं। त्याच्यानंतर या साईडला आपण अशा पद्धतीप्रमाणे पकडून इकडून आपण बाही जोडायला सुरुवात करायची आहे। तुम्ही मधूनसुद्धा बाही जोडायला घेतली तरीसुद्धा चालेल, पण एका वेळेला बऱ्याचशाच वेळेला अशा पद्धतीप्रमाणे जर का तुम्ही समजा बाही जोडताना ही काळजी घेतली तर तुमच्या प्लेट्स अजिबात म्हणजे बाहीच्या पफच्या प्लेट्स अजिबात पुढच्या भागाला किंवा पाठीमागच्या साईडला अशा अजिबात होणार नाहीत, ही काळजी घ्यायची त्याच्या पद्धतीप्रमाणे। म्हणून शोल्डर बरोबर जिथे असेल तिथे आपला हा मध्य सेंटर आला पाहिजे बरोबर पफचा आपला, आणि त्या पद्धतीप्रमाणे जर का बाही कमी जास्त झाली तरीसुद्धा चालेल, पण शोल्डरचा मध्य हा आपला व्यवस्थित आला पाहिजे, ह्याची आपण दक्षता घ्यायची।
कारण की त्याच्यामध्ये मार्जिन आपण एक्स्ट्रा सोडलेलं असतं, तर थोडंफार इकडे तिकडे झालं तर जाईल, पण बाही बाही जोडताना मात्र लक्षात घ्यायचं। बघा अशा पद्धतीप्रमाणे खूप सुंदर आपली ही बरोबर मध्यभागावरती व्यवस्थित एक जिकडे आपल्या 4 प्लेट्स इकडे 4 प्लेट्स अशा व्यवस्थित आपल्या ह्या दिसतात। त्या पद्धतीप्रमाणे पूर्ण बाही जोडून झालेली आहे माझी। हे बघा खूप सुंदर असा हा पफ आपल्या आलेला आहे, त्याच्यावरती छोटासा मी पॅच ठेवलेला आहे। इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे पूर्ण शोल्डरपासून जॉईंट व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे जोडल्यामुळे तो पफ आपला व्यवस्थित मध्यभागावरतीच येतो आणि तो खूप सुंदर असा आपण बाही घातल्यानंतर दिसतो। हे बघा दोन्ही व्यवस्थित बाही आपल्या तयार झालेल्या आहेत। तर हा व्हिडिओ कसा वाटला, सांगण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन, बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल। म्हणून या ब्लाऊजची मी शिलाई 500 रुपये घेतलेली आहे, हे काल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं। तर मैत्रिणींनो बराचसाच वेळ लागतो बाही बनवण्यासाठी किंवा डिझाईन बनवण्यासाठी, त्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला सुद्धा बनवायचं असेल तर नक्की ट्राय करा आणि कुठे समजलं असेल तर नक्की विचारा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद।